तर बातमी आजची गाजते ती दिल्ली ते मुंबई अशी ही बातमी अर्थातच पुन्हा संजय राऊतांनी फोडल्याचा दावा केलेला आहे. बातमी काय आहे तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल दिल्लीला गेले होते आणि दिल्लीत ते अमित शहा यांना भेटले आणि नुसते भेटले नाही तर तिथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रात जर आपल्याला आपलं समीकरण टिकवायचं असेल तर तुम्हाला नेतृत्व बदल करावा लागेल, मला मुख्यमंत्रीपद द्या आणि भाजपचाच मुख्यमंत्री हवा अशी जर तुमची अट असेल तर आम्ही शिवसेनेचे सगळे नेते विलिनीकरण करतो भाजपमध्ये, असंही शिंदेंनी सांगितल्याचा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. आता याबाबतचं सत्य काय ते अजून समोर आलेलं नाही, कारण राऊत फक्त दावा करतायत आणि शिंदेच्या शिवसेनेने हे सगळे दावे फेटाळून लावलेले आहेत. पण आत्ताच ही चर्चा होण्यामागचं कारण काय, शिंदेंनी अचानक दिल्लीला जाण्याचा अर्थ काय, हे सगळं आपण बघणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक आशिष जाधव. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे एकनाथ
म्हणजे आज विरोधकांची संख्या जर का बघितली तर ती पन्नासच्या घरात आहे मागे पुढे, आणि इकडे महायुतीकडं पाशवी बहुमत आहे दोनशे छत्तीस आमदारांचं. सांगायचं हे आहे की एवढं असून सुद्धा महायुती सरकार आणि त्याचे मंत्री, शिंदे सेनेचे मंत्री आमदार हे अडचणीत काय येतात, त्यांच्या बातम्या कशा येतात, त्यांना नोटिसा कशा जात आहेत, त्यांचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत, तेही बनेणीवरचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. म्हणजे त्यामुळे आम्ही पण आज टी शर्टवर आलेलो, म्हणजे फ्रायडे आहे, कॉर्पोरेट कल्चरमध्ये फ्रायडेला ऑफिसमध्ये टी शर्ट घालून येण्याची तशी एक चलन आता रूढ झालेलं आहे, तर आम्ही काही अपवाद नाही. एनिवे, सांगायचं हे आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना, तिचं प्रयोजन काय महायुतीमध्ये येण्याचं, याविषयी आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाला. सत्ता कारणासाठी एकनाथ शिंदे त्यांची शिंदे सेना घेऊन भाजप बरोबर आले असतील तर मग त्यांचा मराठी माणसांसाठी, महाराष्ट्रासाठी अजेंडा काय? भाजप सांगेल तोच अजेंडा असणार, आणि जोवर भाजपची गरज आहे तोवरच एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपसोबत आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हिंदुत्वाचा केक भाजप एकटा खाऊ पाहत आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत कोणतंही राज्य असू दे, त्यांची गरज जोवर आहे तोवर ते घटक पक्षाला सोबत घेतात. एक संध शिवसेनेचं काय झालं? एकनाथ शिंदेंनी बंड का केलं? भाजपमुळे केलं. का केलं? भाजपला माहिती आहे दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक जी आहे तिथे सर्व पक्ष स्वबळावर स्वतंत्र लढले, तिथे भाजपला अठ्ठावीस टक्के मतं मिळाली.
तेव्हा भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या. उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा एकसंध होती दोन हजार चौदाच्या विधानसभेला, स्वतंत्र लढले ते, काँग्रेसही स्वतंत्र लढली, राष्ट्रवादी काँग्रेसही एकसंध होती, स्वतंत्र लढली. उद्धव ठाकरेंच्या एकसंध शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या, म्हणजे त्यांची ताकद एकट्याची शिवसेना म्हणून तेव्हा त्रेसष्ट जागांची होती. भाजपची अठ्ठावीस टक्के मतांची एकशे पाच जागा निवडून आणण्याची ताकद होती. आता काय झालं, जेव्हा भाजपच्या हे लक्षात आलं की महाविकास आघाडीचा प्रयोग झालेला आहे, त्रेसष्ट आमदार दोन हजार चौदाला ज्यांनी स्वतंत्र लढून सर्व स्वतंत्र असताना ताकद दाखवली ते उद्धव ठाकरेच काँग्रेस सोबत गेले आहेत, शरद पवारांसोबत गेले आहेत, काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर शिवसेनेचं सरकार आलंय आणि भाजप विरोधी पक्षावर बसलाय दोन हजार एकोणीसला. मे मार्च सॉरी मार्च दोन हजार बावीस ला नाशिकमध्ये भाजपचं चिंतन शिबिर झालं, त्यामध्ये हा विचार मांडला गेला. काय विचार मांडला गेला की आपली ताकद किती आहे महाराष्ट्रामध्ये, आपली वोट बँक कोणती आहे. मग तिथे उत्तर मिळालं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला जी अठ्ठावीस टक्के मतं स्वतंत्र लढून आपल्याला मिळाली ती आपली ताकद आहे. मग अठ्ठावीस टक्क्यांच्या वर आपली मतं जात नाहीयेत. शिवसेना सोबत आली तर मग दोघांची बेरीज ही जास्त होते आणि मग सत्ता येते. पण आता इथं शिवसेना काँग्रेस बरोबर गेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर महाविकास आघाडी करून बसली आहे आणि तिकडे सत्तेचाळीस टक्के मतं झाली आहेत तिघांची मिळून आणि आपली फक्त अठ्ठावीस टक्के आहेत. मग आपण कितीही प्रयत्न केले स्वबळावर तर अठ्ठावीस टक्क्यांच्या वर आपली वोट बँक वाढत नाही. म्हणून मग ऑपरेशन कमळ जे जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेच्या बंडात झालं, नंतर त्यांचीही बेरीज ही कमी होते आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप. मग एक वर्षांनी दोन जुलै दोन हजार तेवीस ला अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस घेऊन आले आहे, तेव्हा कुठं त्यांच्या हे लक्षात आलं की आता आपल्याकडं बेरीज ही भक्कम झालेली आहे आणि विरोधी बाक दोन पक्षाचे चार शकल झाल्यामुळे खेखळे झालेले आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे. आता भाजपचे एकशे बत्तीस जागा आलेल्या आहेत, त्यांना किती मतं मिळाली या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला? ती मिळाली सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, म्हणजे अठ्ठावीस टक्क्यांच्या कमीच. पण सोबत असलेल्या शिंदे सेनेला किती मतं मिळाली? बारा पूर्णांक अडतीस टक्के. जागा किती आल्या शिंदे सेनेच्या? सत्तावन्न. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती मतं मिळाली? नऊ पूर्णांक एक टक्के. जागा किती मिळाल्या? एक्केचाळीस. या उलट विरोधी बाकावरती विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, उद्धव सेनेला नऊ पूर्णांक शहाण्णव टक्के मतं मिळाली, जागा फक्त वीस आल्या.
काँग्रेसला बारा पूर्णांक बेचाळीस टक्के मतं मिळाली, जागा आल्या सोळा. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला उद्धव सेनेच्या पेक्षा जास्त मतं मिळाली, अकरा पूर्णांक अठ्ठावीस टक्के, पण जागा आल्या दहा. तेव्हा हे जी समीकरणं आलेली आहेत रेकॉर्डवरती, यातून कसे कोण कोण जिंकले याचा मेळ लागत नाही. म्हणून तर ते राहुल गांधी आणि काँग्रेस वाढीव मतदार यादी, वाढीव मतदारांची संख्या, पडलेली मतं, मशीन रिडेबल डेटा आणि मग कोर्टात जा, हे सगळं करतायत. आता भाजपला माहिती आहे की आपल्याकडे एकशे बत्तीस आमदार आहेत, आपली मतं लोकसभेला सुद्धा सत्तावीस टक्क्यांच्या आसपास, विधानसभेला सुद्धा साडेसव्वीस टक्क्यांच्या आसपास, आणि आपल्याला जर का स्वबळावर दोन हजार एकोणतीस ला यायचं असेल तर आता उरलेला केक कुठून घ्यायचा आहे हिंदुत्वाचा किंवा अन्य, तो शिंदे सेनेकडे. तो अजित पवारांना ते तुर्तास हात लावणार नाही, कारण अजित पवारांना मिळालेली मतं ही जरी भाजप आणि शिंदे सेनेकडनं ट्रान्सफर झाली असतील तरी त्यांनी जी मतं घेतली आहेत ती महाविकास आघाडीची मतं घेतलेली आहेत, त्यातही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी पारंपरिक मतं होती त्यातलीच घेतलेली आहेत आणि त्यांचा लिमिटेड चंक आहे. आणि मग अशा कश्मकशमध्ये महायुतीचं सरकार चाललंय. एक तर आपलं बजेट कोलमडलंय राज्याचं, साडे नऊ लाख कोटींचं कर्ज राज्याच्या डोक्यावर झालंय. आपण बजेट मांडतो आणि वरून पुरवण्या मागण्या मांडतो. अजित पवारांचा Guinness Guinness World of Records, Guinness Book of Records जे आहे त्यामध्ये नाव लिहिलं जाऊ शकतं. कशासाठी? सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प राज्याचा मांडला म्हणून नाही, तर सर्वाधिक रकमेच्या पुरवणी मागण्या ह्या मांडल्या त्या अजित पवारांनी मांडल्या. आता ज्या पुरवणी मागण्या मांडल्या आहेत जवळपास सत्तावन्न हजार कोटींच्या आसपास, याचा अर्थ काय? चार महिन्यांपूर्वी जे बजेट मांडलं गेलं राज्याचं दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचं, ते चार महिन्यात कोलमडलं. राज्याचा आर्थिक डोलारा हा तकलादू आहे असा त्याचा अर्थ होतोय. म्हणजे शिजवून खायला सुद्धा पुरेसं नाहीये, कर्जात दिवाळी साजर करा साजरी करावी लागते महाराष्ट्र राज्याला, असा त्याचा अर्थ होतोय. त्यावर बरंच लिखाण आलेलं आहे. म्हणजे हात उसने घेऊन आपण राज्य चालवतोय असा त्याचा अर्थ होतोय. सांगायचं हे आहे की अशामध्ये एकनाथ शिंदेच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात जे जे निर्णय त्यांनी घेतले, खास करून प्रकल्पांच्या बाबतीतले, प्रकल्पांच्या किमतीच्या संदर्भातले, त्यामध्ये कॉस्ट एस्केलेशन झालंय, त्यामध्ये वर्क ऑर्डर्स अव्वाच्या सव्वा गेलेल्या आहेत, त्यामध्ये कामं सुरू न होता पैसे गेले, काही ठिकाणी कामं झालीत पण पैसे गेलेले नाही आहेत, आणि तिथे प्रकल्पांच्या किमती अव्वाच्या सव्वा केल्या गेलेल्या आहेत. जनतेचा पैसा आहे.
काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये मुंबईच्या आजूबाजूच्या दोन प्रकल्पांचं प्रकरण एल अँड टीनी तक्रार करून सुप्रीम कोर्टात आव्हान याचिका दाखल केली. त्यावरती सुप्रीम कोर्टानं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी राज्य सरकारला ठणकावून सांगितलं, जेव्हा तुम्ही जनतेच्या हितासाठी विकास प्रकल्प उभा करता त्यावरती जो खर्च तुम्ही करता त्याबाबत तुम्हाला जनतेला विश्वासात घ्यावं लागेल, कारण जनतेसाठी म्हणून विकास प्रकल्प करताय तेव्हा जनता जी आहे ती स्टेक होल्डर आहे, त्यात भागीदार आहे. तुम्ही जनतेचा पैसा असा वाढीव कोणालाही काही करू शकत नाही. एल अँड टी सारख्या जागतिक नामांकित कंपनीला डावलताय आणि मेगा इंजिनिअरिंगला वाटेल तसं तीन हजार कोटीचं एस्केलेशन करून वाढीव किंमत करून त्यांना प्रकल्प देताय. मग सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्यावरती एम एम आर डी एनं सुप्रीम कोर्टात सांगितलं की होय, तीन हजार कोटी रुपये जे वाढलेले आहेत ते आम्ही हा सगळा व्यवहार रद्द करतो, नव्यानं टेंडरिंग बिडिंग करतो. आणि मग आता नव्यानं प्रक्रिया सुरू झाली. यामुळे झालं काय, अलीकडेच साधारणतः गेल्या महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात एका प्रकल्पाची अंदाजित किंमत चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये काढली. ती करेक्ट केली मिटिंग घेऊन. किती करावी? चौऱ्याऐंशी हजार कोटींच्या ऐवजी करेक्ट करून अंदाजित किंमत त्या प्रकल्पाची बावन्न हजार कोटी केली. आणि त्यात राज्य सरकार म्हणतंय आम्ही बत्तीस हजार कोटी रुपये वाचवले. मला सांगा, बत्तीस हजार कोटी रुपये वाढवून अंदाजित किंमत एखाद्या प्रकल्पाची तुम्ही करता, त्याला मान्यता देता? जनतेचा पैसा आहे हा. आणि अशा गोष्टी व्हायला लागल्या, आमदारांच्या मंत्र्यांच्या चौकशा लागायला लागल्या. संजय शिरसाटांची त्या विट्स हॉटेलच्या प्रकरणामध्ये office of profit conflict of interest होत आहे. एकनाथ खडसे यांना दोन हजार चौदाच्या सरकारमध्ये ज्यामुळं राजीनामा द्यावा लागला, office of profit and conflict of interest, तोच नियम हा संजय शिरसाटांना लागू होतो असं वाटलं म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संजय शिरसाटांची चौकशी लावली. त्यानंतर कळलं त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. त्यानंतर आज कळलं संजय शिरसाटही बनेनीवर सापडले त्यांच्या रूममध्ये आणि तिथे पैशाची बॅग आहे. इन्कम टॅक्सच्या मते जी नोटीस गेलेली आहे त्यात संजय शिरसाटांची संपत्ती एकोणचाळीस कोटींनी वाढल्याचं दिसतंय म्हणून त्यांनी नोटीस पाठवली अशी आख्यायिका पसरलेली आहे. म्हणजे चर्चा सुरू आहे, खरं खोटं माहिती नाही, मी पुन्हा सांगतो. मग हे सगळं सगळीकडनं तोंड दाबून बुक्क्याचा मार चाललाय शिंदे सेनेच्या नेत्यांना, आमदारांना. व्हिडिओ व्हायरल होत आहेत, बातम्या येत आहेत. त्याची तक्रार घेऊन तर एकनाथ शिंदे भर अधिवेशनात कामकाजाच्या दिवसांमध्ये परवा रात्री संध्याकाळीच गेले ते, परवा तिकडे त्यांनी अमित शहांची भेट घेतली, आणखीन कोणाची भेट घेतली, अशी दिल्लीच्या वर्तुळात चर्चा सुरू झाली. आणि आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार, सामनाचे कार्यकारी संपादक पत्रकार संजय राऊत यांनी वेगळाच बॉम्बस्फोट टाकला, वेगळाच गौप्यस्फोट केला. ते म्हणले यांनी मुख्यमंत्री पद द्या, मी शिवसेना शिंदे सेनेची ती विलीन करतो भाजपामध्ये. आणि त्यावरती अमित शहा म्हणले असं काही नाही, जो काही निर्णय होईल मुख्यमंत्री पदाचा झाला आहे किंवा पुढे सुद्धा तो भाजप स्वतः घेईल. आणि भाजपला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यामागे काही वेगळा प्लान आहे भाजपचा महाराष्ट्राविषयी. एक तर एम एम आरचा प्लान आहे, तिसरी मुंबई, वाढवण बंदरापर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये चौथी मुंबई, तिकडे गडचिरोलीमध्ये स्टील हब, मग गडचिरोलीतनं सगळं जे वीस प्रकारचं खनिज सापडणार आहे, स्टील हब असूनही डायमंड सारखं सुद्धा खनिज तिकडे आहे, ते सगळं एक्सपोर्ट करण्यासाठी कार्गो कॉरिडॉर पाहिजे. म्हणून मग देवाभाऊचं देवाटन याखाली शक्तीपीठ महामार्गाची टूम आणलेली आहे. आधीच समांतर मार्ग आहे, दोन ते वीस किलोमीटर त्याला पॅरलल शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे आणि तो कार्गो हब असणार आहे. लक्षात, का कार्गो कॉरिडॉर ज्यातनं मोठे मोठे कंटेनर्स जातील. तुम्हाला काय वाटतं, तीर्थाटन करणारे, देवाटन करणारे ही जी भाविक मंडळी असतात त्यांच्या गाड्यांचे टायर्स काय सगळ्या नायट्रोजन हवावाल्या असतात? नाही, ते साधे असतात बिचारे, काहींचं सर्व्हिसिंग पण झालेलं नसतं, म्हणून तर ऍक्सिडेंट होतात समृद्धी महामार्गावर. समृद्धी महामार्गावरती बहुतेक वेळा ऍक्सिडेंट का झाले सुरुवातीला? नायट्रोजन हवा नव्हती टायरमध्ये, टायर फुटले, गाड्या रेग्युलर सर्व्हिस केलेल्या नसतात आणि त्यामुळे ऍक्सिडेंट होतात. मग उद्या शक्तीपीठ महामार्गावरती भाविक काय प्रत्येक जण आपल्या गावाकडं अनेकांना माहिती असेल वडापमधून जातात किंवा ती एक क्रुसेडर नावाची किंवा कोणती अशा मोठ्या मोठ्या जीप्स असतात ज्यामध्ये पंधरा पंधरा लोक, वेळ प्रसंगी अठरा अठरा वीस वीस लोक कोंबतात, असे सगळे घेऊन जातात. तर प्रयोजन कशासाठी आहे हे लक्षात घ्या. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना एक टास्क देऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पद, एकशे बत्तीस जागा आपल्याला आल्या आहेत, त्या उलट शिंदेच्या सत्तावन्न जागा आलेल्या आहेत, म्हणून भाजपने दिलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनाच करायचं होतं, कारण हा एवढा मोठा गडचिरोलीचा स्टील हब, इकडे एम एम आर रिजन मध्ये सगळं हे टास्क दिलेला आहे. पुन्हा एक बाब आहे, एकनाथ शिंदे तेव्हाही रुसले होते. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथच घ्यायला तयार नव्हते. उदय सामंतांनी अनेकांनी त्यांना समजावून सांगितलं की तुम्हाला शपथ घ्यावी लागेल, नाही तर मग आम्ही शपथ घेतो, अशी चर्चा आहे. आणि मग एकनाथ शिंदे म्हणले ठीक आहे मी घेतो. मग हे सागर बंगल्यावरती उदय सामंत वगैरे आणखीन त्यांच्या जवळचे एकनाथ शिंदेचे ते सगळे गेले, देवेंद्र फडणवीसांना भेटले की तुम्ही जे राज्यपालांना आधीच पत्र दिलेलं आहे की तुम्ही मुख्यमंत्री म्हणून आणि अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत, तर त्यामध्ये आता एकनाथ शिंदेचंही नाव ऍड करा, नवं पत्र बनवा की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, पहिले उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार हे आज शपथ घेतील आणि त्यानुसार ते पत्र राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे गेलं आणि संध्याकाळी पाच साडेपाचला आपण बघितलं त्या दिवशी पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला आझाद मैदानात जो भव्य दिव्य शपथविधी सोहळा झाला तिथे नरेंद्र मोदी पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय दळणवळण रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असे सगळे मोठमोठे नेते होते. मग तिथे या तिघांनी त्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाच्या शपथी घेतल्या. पण नाट्य हे घडलं होतं. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर आणि सोडताना सुद्धा ते काय काय झालं आपण बघितलं. उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार नव्हते. आत्ताही त्यांचे प्रयत्न चालले आहेत की मुख्यमंत्री पद घ्यायचं आणि ती बाब त्यांचे मंत्रीच खाजगी पत्रकारांना सांगतात, आमदार पत्रकारांना सांगतात, बघाच तुम्ही लिहून घ्या, अमित शहा हे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करणारच, आमचे प्रयत्न चाललेले आहेत. आणि ही बाब सगळीकडे पसरली. झालंय काय गेल्या दीड दोन महिन्यांपासून, जेव्हापासनं सुप्रीम कोर्टानं एम एम आर डी एला जो दणका दिला की चला तीन हजार कोटीची जी कॉस्ट वाढवली आणि एल अँड टीवर अन्याय केलेला आहे, मेगा इंजिनिअरिंगला आंदन दिलेला आहे, तो निर्णय फिरवा, तेव्हापासून चाप बसला. आणि त्यानंतर जी उलटी गिनती सुरू झाली आहे, एक एक मंत्री आमदार अडचणीत येणे, चौकशा लागणे, त्यांच्या प्रकल्पांचा रिव्ह्यू केला जाणे, फेर आढावा घेणे. आता काल परवा खुद्द संजय शिरसाट म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदेंना इन्कम टॅक्सची नोटीस आली. काही नॅशनल चॅनल्सनी अशीही बातमी चालवली की एकनाथ शिंदेंनाच नोटीस आली आहे, शिंदेबरोबर दोघी पिता पितरांना इन्कम टॅक्सची. पण नंतर मग त्याचं खंडन केलं गेलं, खरं खोटं माहिती नाहीये, इन्कम टॅक्स काही सांगत नाहीये की काय नेमकं. तेव्हा अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये टायमिंग बघ सचिन, की नेमके तेव्हाच परवा संध्याकाळी एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेले आणि मग काल सकाळी ते दिल्लीवरनं परत आले, त्यांनी अधिवेशनात हजेरी लावली वगैरे वगैरे. आता संजय राऊत जे बोलतायत तर संजय राऊत काय आजचे बोलत नाहीत. आज तरी त्यांचा भोंगा उशिरा वाजला, नाही तर नऊ वाजताच वाजतो. हा, आज थोडा उशीर झालाय त्यांना.
या
पण ते जे काही बोलले आणि त्यांनी सविस्तर सगळं सांगितलं आणि त्यावरनं पुन्हा आता हे पेटलंय की खरंच एकनाथ शिंदे त्यांची शिंदे सेना जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर आपल्या शिंदे सेनेचं प्रयोजन काय, आपलं राजकारण भाजप कठीण बनवतंय, मग अशा वेळी भाजपमध्ये विलीन करावं का आणि विलीन करण्याची जी किंमत आहे ती मुख्यमंत्री पद आहे आपल्याला द्यावं, अशी मागणी त्यांनी केली आहे का? आता या बातमीनं काय झालं, बातमीचं खंडन करतो म्हटलं तर शिंदे सेनेचा दावा जो मुख्यमंत्री पदावरचा होता आतापर्यंत तोही नाहीसा होता. म्हणजे त्यांना सांगावं लागेल की मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. आता तसं काही होतं का मला बघायचं.
अगदी बरोबर आहे. आणि हाच सगळा धागा पकडून संजय राऊतांपासून आदित्य ठाकरे ते थेट विरोधकांमधलेच रोहित पवार यांनी या मुद्द्यावर नेमकं काय काय म्हटलं ते बघूया.
एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे.
की ते आमची कोंडी करतायत, ते आम्हाला काम करू देत नाहीत, ते आम्हाला अडचणीत आणतायत, आमच्या आमदारांच्या चौकशा लावल्यात, अशा प्रकारच्या तक्रारीचा सूर होता. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच एक ऑफर अशी ठेवली की आता परत महाराष्ट्रात जी एकजूट झाली आहे मराठी माणसांची ती अधिकाधिक भक्कम होईल आणि त्याचा त्रास आम्हाला होईल. काही करून ही एकजूट जी होते आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल तुम्हाला, आणि हे मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीय दृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. ह्याच्यावरती अमित शहानी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवीन आणि ती थांबवल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारणाला स्थैर्य लाभेल, हे त्यांनी अमित शहांना सांगितलं. मला मुख्यमंत्री करा. आणि परत अमित शहा म्हटले की अब मुख्यमंत्री तो बीजेपी का ही होगा. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे, मी विलीन व्हायला तयार आहे, पण मला मुख्यमंत्री करा. हे त्यांचं जे भूमिका आहे ही त्यांनी वारंवार याआधी सुद्धा सांगितलेली आहे आणि काल पुन्हा एकदा ते इतके डेस्परेट आहेत की मी माझा जो काही गट आहे तुम्ही स्थापन केलेला हा तुमच्याकडे मी विलीन करतो, पण मला मुख्यमंत्री करा. एकनाथ शिंदे.
माहिती मला तुम्ही कुठच्या दिशेने चाललात हे मला माहिती आहे, पण आज संजय राऊत साहेबांनी एक वक्तव्य, सूचक वक्तव्य केलेलं आहे. अनेकदा आपण पाहतो की ते जे वक्तव्य करतात ते आज नाही तर उद्या खरं ठरतं आणि त्यांना कदाचित दिल्लीतली किंवा आर एस एस मधली आतली बातमी असू शकते, कारण ते पण पत्रकार आहेत आणि त्यांचेही कनेक्शन खूप चांगले आहेत. माहिती आहे.
इन्कम टॅक्सली काही नोटिसेस पाठवलेल्या आहेत. इन्कम टॅक्सली नोटिसेस का पाठवल्या, कशासाठी पाठवल्या? कारण का आज एकनाथ शिंदे साहेब हे सत्तेत आहेत आणि सत्तेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरच्यांकडे जर इन्कम टॅक्स नोटिसा पाठवत असेल, त्यांच्या मंत्र्यांच्या घरी जर नोटिसा पाठवत असतील, तर मग कदाचित एकनाथ शिंदे साहेबांना असं वाटत असेल की आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का, आणि त्याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित दिल्लीला एकनाथ शिंदे साहेब गेले असावेत, अशी सुद्धा चर्चा तिथं सुरू आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी बार्गेनिंग पॉवर भाजपची वाढावी आणि एकनाथ शिंदे साहेबांची कमी व्हावी. कारण का आजपर्यंत आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पार्टीसाठी अनेक वेळा आक्रमक झालेले बघितलेले आहेत. जेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं, मंत्रीपद कमी मिळत होते, पालकमंत्रीचा अनेक जिल्ह्यांमध्ये विषय होता, तेव्हा सगळ्यात जास्त आक्रमक कोण झालं होतं तर एकनाथ शिंदे साहेब आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी आक्रमक झाले होते. कदाचित हे भाजपला पटत नसावं आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आज जर इन्कम टॅक्सची नोटीस तिथं पाठवली तर मग कदाचित वरती असं सांगितलं जाईल, ठीक आहे, सीटच्या बाबतीत थोडी ऍडजस्टमेंट आपण करूया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आम्ही माघार घेऊ, अशी कुठेतरी वाटाघाटी नाही तर चर्चा तिथं सुरू असावी. पण फक्त प्रश्न एवढाच आहे की भाजपच्या सुद्धा अनेक नेत्यांकडे जमिनीचे विषय, इन्कम टॅक्सचे विषय त्यांच्याकडे नोटिसेस जात नाही. त्यांचा जो दुसरा मित्र पक्ष आहे, दादांच्या पक्ष पक्षाच्या नेत्यांकडे इन्कम टॅक्सच्या नोटिसेस जात नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांकडे जातात. हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासारखं आहे. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर एकनाथ शिंदे साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.
दावे करताय ते शिंदे सेना फेटाळत असली तरी पर्टिक्युलरली उद्धव ठाकरेंची जी सेना आहे ती शिंदे सेनेसोबत माइंड गेम खेळते.
नक्कीच. एक तर लक्षात घ्या की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडं गमवण्यासारखं आता काही उरलं नाहीये. उलट आता त्यांना मिळवायचं असेल तर मुंबई महापालिकेत मिळवायचं आहे की जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात असं सकारात्मक वातावरण हे सगळीकडे आहे. फक्त आत्ता काय होतंय की उद्धव ठाकरे यांनी गरज दाखवली आहे की राज ठाकरे यांची मनसे त्यांच्यासोबत आली पाहिजे. मराठी माणसांना वाटतंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे. मराठी माणसांना मुंबईतल्या असंही वाटतंय की मुंबई महापालिकेवरती ठाकरेंचं वर्चस्व राहावं, कारण त्यांनी त्यांचं प्रशासन इतके वर्ष बघितलंय. पुन्हा स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा एक करिश्मा आहे. राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय त्यांनी खुलून बोलल सांगितलेलं नाही, पण जे अंडर करंट्स मिळत आहेत, जे संकेत मिळत आहेत की दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात, फक्त आत्ता ते कदाचित जाहीर करणार नाहीत. मग शिंदे सेनेला हे माहिती आहे की ज्या पद्धतीनं त्यांची अडचण ही सरकारमध्ये चाललेली आहे, भाजपकडून चालली आहे, खास करून ज्या पद्धतीनं सरकार चाललंय पुढे आणि शिंदे सेनेच्या मंत्र्यांना रोज सेटबॅक मिळतोय, खुद्द शिंदेंना मिळतोय, तर मग अशा वेळेस ते चलबिचल होणं स्वाभाविक आहे.
बरोबर.
त्या चलबिचलीतनं इतका संभ्रम निर्माण करायचा आणि त्यात खरंच बातमी जर का काढली असेल संजय राऊतांनी, बरं संजय राऊत हे माझ्या माहितीनुसार आणि मी बघितलेलं आहे त्यानुसार one of the best crime reporter होते, पॉलिटिकल रिपोर्टर पण होते, पण त्यांच्या क्राईमचे जे रिपोर्ताज आहे किंवा माहिती आहे किंवा लेख आहेत ते अफलातून आहेत. मराठीमध्ये फार कमी क्राईम रिपोर्टर इतके नामांकित होते तेवढे संजय राऊत झाले. त्यानंतर ते सामनाचे कार्यकारी संपादक झाले, आज कित्येक वर्ष झाले आहेत त्यांना, आणि त्यामुळं ते पत्रकार म्हणून उत्तम आहेत, संपादक म्हणून खरंच उत्तम आहे. बातमीचा श्लेष काढणे हे त्यांना खूप जमतं आणि त्यात ते आता राजकारणी खासदारी आहेत इतके वर्षांपासून, चार टर्म झाल्यात. सांगायचं तात्पर्य असं आहे की संजय राऊतांनी ही माहिती काढणं स्वाभाविक आहे. विषय हा आहे की शिंदे सेनेच्या नेत्यांच्या विरोधातले व्हिडिओज, बातम्या येतात कुठून?
आणि मग तशीच संजय राऊतांना बातमी मिळाली असेल भाजपच्या गोटातून दिल्लीतल्या, सांगता येत नाही. संभ्रम करण्याचा प्रयत्न त्यांचा निर्माण करण्याचा तो तर रोजच असतो. म्हणजे संजय राऊत बोलल्यावरच बातमी पुढे जाते हो, असाही विषय आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
नाहीतर कुठे रोज काँग्रेसवाले बोलतायत किंवा उद्धव ठाकरे बोलतायत किंवा शरद पवार तर फारसं काही बोलतच नाहीये. संजय राऊत बोलतायत म्हणून विरोधी बाक थोडा जिवंत दिसतोय. अधिवेशन नसेल त्या काळामध्ये, अधिवेशन असेल तेव्हा आता तेच चाललंय. अधिवेशनामध्ये नंबर्स नसताना सुद्धा, विरोधी बाकावरती तुरळक संख्या असताना सुद्धा सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे नेते अडचणीत येत आहेत. काय येत आहेत की काहीतरी आहे ना चाललेलं जे कळत नाहीये. संभ्रमाचं वातावरण, अविश्वासाचं वातावरण महायुतीमध्ये आहे आणि मग त्यात आणखी संभ्रम वाढावा असा प्रयत्न जर का संजय राऊतांनी केला तर तो त्यांचा राजकीय नेपथ्याचा भाग आहे किंवा राजकारणाचा भाग आहे, कारण तेही विरोधक आहेत.
बरोबर. आणि पण संजय राऊतांना शिंदेच्या सेनेने आता उत्तर तर दिलंय, पण चॅलेंज पण केलंय. संजय निरुपम यांनी काय आव्हान दिलंय ते पाहूया.
हमेशा की तरह संजय राउत ने फिर झूठा प्रचार किया है. संदर्भ यह है कि कल शिवसेना के मुख्य नेता और महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री दिल्ली गए थे. सबको पता है, अगर नहीं पता है तो मैं बताना चाहूंगा कि जो सुप्रीम कोर्ट के एक सीनियर काउंसिल के साथ उनकी मीटिंग थी और उसके बाद राजनाथ सिंह जी का, जो हमारे देश का रक्षा मंत्री है, उनका जन्मदिन भी कल था, इसलिए उनको जन्मदिन पर शुभकामना देने गए. संजय राउत ने आज ट्वीट करके सरासर झूठा प्रचार किया है कि शिंदे जी भारत के गृह मंत्री अमित शाह जी से गुरु पूर्णिमा के दिन मिलने गए थे. मिल सकते हैं, इसमें कोई बहुत आपत्तिजनक बात नहीं होनी चाहिए, लेकिन अमित शाह जी कल दिल्ली में थे ही नहीं. अमित शाह जी कल रांची में थे, जहां पूर्वी राज्यों के परिषद का सम्मेलन चल रहा है. मतलब संजय राउत ने जानबूझ करके शिंदे जी का नाम खराब करने के लिए और शिंदे जी के खिलाफ उन्होंने झूठा प्रचार किया. ये सब जानबूझ के हो रहा है. क्यों? क्योंकि एकनाथ शिंदे मतलब इस समय महाराष्ट्र में मराठी लोगों की भावनाओं के प्रतीक बन गए. वो एक नए ब्रांड करके डेवलप हुए हैं जिसमें मराठी लोगों का एक जबरदस्त विश्वास हो गया. अब इस मराठी लोगों के इस विश्वास को तोड़ने के लिए रोज उबाठा की तरफ से और उबाठा के प्रवक्ता की तरफ से जो भांडुप का भूंगा है, इस तरह के झूठे प्रचार प्रसार होते रहते हैं. मैं इसकी निंदा करता हूं, निषेध करता हूं और संजय राउत को कहना चाहूंगा कि अगर आप मर्द की औलाद हो तो जो आपने ट्वीट किया है आज शिंदे जी के संदर्भ में, उसे साबित करो, नहीं तो एकनाथ शिंदे जी से सरेआम माफी मांगो.
आता संजय राऊत शिंदेच्या शिवसेनेचा हा हे जे आव्हान आहे त्याला कसं उत्तर देतात ते उद्या दहा वाजताच्या त्यांच्या पत्रकार परिषदेत कळेल. पण तोपर्यंत या बातमीचे फॉलोअप आम्ही घेत राहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.